आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
लहान मुलांच्या किरकोळ भांडणावरून दोन गटात दगडफेकीसह धारदार हत्यार व लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना घडली आहे. ही घटना कदम वाकवस्ती तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील पठारे वस्ती परिसरात असलेल्या इराणी गल्लीत मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या मारहाणीत एकजण गंभीर जखमी झाला आहे. तर याप्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी पस्तीसहून अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दहा जणांना बेड्या ठोकल्या आहेत. याप्रकरणी अमिरू खानू इराणी वय बावन्न वर्षे धंदा चष्मा विक्री राहणार इराणी गल्ली पठारे वस्ती कदम वाकवस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मसाट उर्फ गुलाम मजलूम इराणी, हसन उर्फ मंता मजलूम इराणी, मोसन लालू इराणी, मजलूम गुट्टेल हाजीसाब इराणी, मरियम मोसन इराणी, अवनू उर्फ अलीरजा राजू इराणी, महम्मद मोसन इराणी उर्फ गोजू शाजमान उर्फ पठाण हाजीसाब इराणी, राजू हौजी इराणी, मरियम मजलूम इराणी, सिमू हाजी अली इराणी, ममाई उर्फ फिल्मा हाजी अली इराणी, नफिसा उर्फ मसाट फेरोज इराणी, नफीस मसाट उर्फ गुलाम इराणी, शब्बीर जावेद जाफरी इराणी व इतर इसम सर्व राहणार इराणी गल्ली पठारे वस्ती कदम वाकवस्ती पुणे यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मजलूम हाजी अली सय्यद इराणी यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अमिरू खानू इराणी, सिवी मंजुरी इराणी, किमला मंजूर इराणी, फातू मंजूर इराणी, मुक्तार सय्यद इराणी, अली अक्रम इराणी, जिनद अली इराणी, इसफ सलीम इराणी, सोहरा इसफ इराणी, शबाना अक्रम इराणी, सकीना अक्रम इराणी, मोहम्मद नासर इराणी, हैदर सलीम इराणी, जेहरा जाफर इराणी, मोहम्मद इम्रान इराणी, हैदर अली इराणी, अब्बास इसफ इराणी, कासिम सलीम इराणी, मोहम्मद सय्यद इराणी व इम्रान फेरोज इराणी यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अमिरू इराणी याचा चष्मा विक्रीचा धंदा आहे. तर मजलूम सय्यद हा रिक्षा चालक आहे. दरम्यान आरोपींमध्ये लहान मुलांच्या भांडणांवरून वादावादी झाली. या वादावादीचे रूपांतर भांडणामध्ये झाले. या भांडणात दोन्हीकडील लोकांनी विरुद्ध गटातील लोकांना लोखंडी रॉड, धारदार हत्यार व दगडांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. या मारहाणीत एकजण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, गोपनीय विभागाचे प्रमुख रामदास मेमाणे, पोलीस हवालदार रवी आहेर, महेश चव्हाण, संदीप जोगदंड, निशा कोंडले, प्रशांत कळसकर, पोलीस अंमलदार संदीप धुमाळ, मंगेश नानापुरे यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी तणावाची परिस्थिती संवेदनशीलपणे योग्य हाताळून भांडणे मिटवली. या भांडणात जखमी झालेल्या व्यक्तीला ताबडतोब उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले व भांडणे करणाऱ्या काही नागरिकांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील पस्तीसहून अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गुन्हा दाखल झाल्यानंतर लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी पथके तयार करून मंगळवार दिनांक चार मार्च रोजी रात्री कॉम्बिंग ऑपरेशन करून आरोपींच्या घराची झाडाझडती घेतली. या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये दहा आरोपींना अटक केली आहे. मजलूम इराणी अकनू उर्फ अलीरजा इराणी, महम्मद मोसन इराणी उर्फ गोजू राजू उर्फ हुसेन हाजी इराणी, शहा नवाज उर्फ पठाण इराणी, शब्बीर जावेद जाफरी इराणी, मोहम्मद राजू इराणी, हैदर सलीम इराणी, मोहम्मद सय्यद नूर इराणी व मुक्तार सय्यद नूर इराणी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, दिगंबर सोनटक्के, पोलीस हवालदार गणेश सातपुते, रामहरी वणवे, संभाजी देवीकर, विलास शिंदे, प्रदीप गाडे, सुनील नागलुत, पोलीस अंमलदार शैलेश कुदळे, चक्रधर शिरगिरे, योगेश पाटील, बाजीराव वीर, राहुल कर्डिले यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव करीत आहेत.